नमस्कार, मी jeetendra waikar पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे आणि या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये सामान्य माणसंच नाही तर सेलिब्रिटी स्टारसुद्धा प्रत्येक गोष्ट आपल्या सोशल मीडियावर टाकण्याचा प्रयत्न करतात. सोशल मीडियावरूनच सगळ्यांना सगळ्या गोष्टी कळत असतात. त्याच्यामुळे जर फिल्म स्टार म्हटलं, बॉलिवूडचे स्टार म्हटलं तर ते सुद्धा काही कमी नाही आहेत. आत्ताच अजय देवगण यांनी एक पोस्ट शेअर केलेली आहे. त्यांचा एक जबरदस्त सिनेमा येत आहे. कारण अजय देवगण आत्तापर्यंत त्यांनी वेगवेगळ्या जॉनरचे सिनेमे केलेले आहेत, पण यावेळेस ते एका वेगळ्या सिनेमामध्ये येत आहे. तो सिनेमा म्हणजे shaitan. shaitan नावाचा हा सिनेमा आहे. shaitan म्हटलं तर तुम्हाला कळलं असेल की नक्की मला काय म्हणायचं आहे. shaitan म्हणजे हा एक हॉरर सिनेमा आहे. हा संपूर्ण थरारक, चित्तथरारक सिनेमा आहे. आणि या हॉरर सिनेमामध्ये काय असणार आहे, shaitan काय असणार आहे, कारण याचे दोन पोस्टर्स आत्तापर्यंत रिलीज झाले आहेत. एका पोस्टरमध्ये आपल्याला दिसत आहेत की फक्त त्या लटकवलेल्या भावल्या असतात ना, दाराच्या बाहेर, घराच्या बाहेर गाड्यांना लटकवलेल्या भावल्या असतात, त्या भावल्याच त्याच्यामध्ये दिसत आहेत. त्याच्यामुळे नक्कीच काळ्या जादूचा काहीतरी गोलमाल झोलझाल त्याच्यामध्ये नक्की असणार आहे. आणि दुसरं पोस्टर नुकतंच रिलीज झालेलं आहे. त्या पोस्टरमध्ये तर एक जबरदस्त कलावंत दिसत आहे, जो सध्या बॉलिवूडमध्ये त्यांनी जेवढे सिनेमे केले, तो साऊथमध्ये सिनेमे करतोच, पण बॉलिवूडमध्ये सुद्धा जे सिनेमे केले तो सगळ्यांचा लाडका कलावंत म्हणून त्यांना मानलं जातं, तो म्हणजे r Madhavan. R Madhavan, Ajay Devgan आणि jyotika नावाची एक नवीन हिरोईन आपल्याला दिसतीये त्या पोस्टरमध्ये. पोस्टर जबरदस्त आहे. ज्या पोस्टरचं, ज्या सिनेमाचं नाव आहे shaitan. शैतानमध्ये आता नुकताच त्याचा प्रोमो टीजर त्याचा रिलीज होतोय, आता होणार आहे, झाला आहे. आणि त्याच्यामध्ये काही डायलॉग्स खूप जबरदस्त आहे जे मला ऐकायला मिळालेले आहेत. तो एक डायलॉग तर आर माधवनच्या तोंडी आहे. तो डायलॉग असा आहे की shaitan नजर मिलाता नहीं, shaitan नजर लगाता है. जबरदस्त. या डायलॉगवरून असं कळतं की नक्कीच r madhavan याच्यामध्ये shaitan असणार आहे किंवा याच्यामध्ये डेफिनेटली एखादं भूत प्रेत त्याचा काहीतरी रोल करत असणार आहे. आणि दुसरा एक डायलॉग आहे जो ज्या सिनेमाची हिरोईन आहे jyotika, तिच्या तोंडी हा डायलॉग आहे. तो डायलॉग पण जबरदस्त आहे. shaitan का बुरा साया कभी बताकर नहीं आता. म्हणजे काय की ती सुद्धा या सिनेमामध्ये काहीतरी विलन किंवा शैतानचा रोल करते आणि त्याच्यामध्ये फसलेला बिचारा आपला गरीब सिंगम म्हणजे अजय देवगण असं म्हणणं हरकत नाही आहे. तर जे काय असेल, आतापर्यंत सिंगमला, अजय देवगणला आपण ॲक्शन सीनमध्ये, फायटिंग सीनमध्ये, इन्स्पेक्टरच्या रोलमध्ये, अशा जबरदस्त ॲक्शन सीनमध्ये आपण पाहिलं आहे. पण यावेळेस अजय देवगण हा भूतांशी लढणार आहे, हा प्रेत आत्म्यांशी लढणार आहे. त्याच्यामुळे हा सिनेमा बघण्याचं खरोखर आपल्याला एक भाग्य आहे, कारण काहीतरी वेगळं फिल्म, काहीतरी वेगळा जॉनर आत्तापर्यंत आपल्याला पाहायला या सिनेमाच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. खरं म्हटलं तर हॉरर फिल्म म्हटलं तर आपल्यासमोर जे येतात ना ते असे जे छोटे कलावंत आहेत, जे जास्त फेमस नाहीत अशा कलाकारांच्या वाट्याला हॉरर फिल्म देतात, पण जे मोठे कलावंत आहे, उदाहरणार्थ अजय देवगणसारखा एक ए ग्रेड कलावंत आहे आणि त्याच्या वाट्याला एक हॉरर फिल्म करण्याचा योग आला आहे, तर नक्कीच हा सिनेमा पाहण्याजोगा नक्की असणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला याची उत्सुकता लागलेली आहे, तुम्हाला सुद्धा उत्सुकता लागली असेल, कारण अजय देवगन हॉरर सिनेमामध्ये काय करतो. तर मित्रांनो, स्टे ट्यून. हा ह्याचे प्रोमोज आणि ट्रेलर्स पाहायचे असेल तर नक्की तुम्ही यूट्यूबला सर्च करा. ह्याचे प्रोमोज ट्रेलर्स बघून तुम्ही थक्क व्हाल, याच्यात मला गॅरंटी आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे मी फिल्मी न्यूज तुमच्यासमोर नेहमीच आणत असतो. पुढच्या एपिसोडमध्ये पाहूया की नवीन काही न्यूज आहे. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. या व्हिडिओबद्दल जरा कमेंट करा आणि लाईक करा, कारण तुमच्या लाईक, कमेंट आणि सबस्क्राईबमुळे आम्हाला थोडंसं प्रोत्साहन मिळतं. Bye bye.